खोपोली नगर परिषदेतर्फे शहराला करण्यात येत असलेला पाणीपुरवठा दूषित असल्याचा आरोप खालापूर खोपोली संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांनी केला आहे. वीरेश्वर तलावाजवळील सोसायटीमधील सांडपाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपमध्ये जात असल्याने वीरेश्वर तलावातील पाणी दूषित होत असल्याचा धक्कादायक प्रकार प्रत्यक्ष जागेवर डॉक्टर शेखर जांभळे यांनी जाऊन अधिकाऱ्यांना दाखवला आहे. हा प्रकार नगरपरिषद अधिकाऱ्यांना आढळून कसा आला नाही असाही सवाल संघर्ष समितीतर्फे करण्यात येत आहे. राज्यात पुणे व इतर ठिकाणी पिण्याच्या पाण्यामधून रोगराई होत असल्याचा प्रकार होत असताना नगर परिषद प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष कसे? हा प्रकार तातडीने थांबवण्यात यावा अन्यथा खालापूर खोपोली संघर्ष समितीतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही जांभळे यांनी दिला आहे.
नमस्कार, आपण आहोत गगनगिरी मंदिराच्या आसपास. या ठिकाणी आपण बघतोय की नाल्यामधनं पाणी आलेलं आहे आणि पिण्याची जी आपली लाईन आहे त्याच्यामध्ये पण ते पाणी जात आहे. म्हणजे अख्खं संपूर्ण शहर जे आहे हे दूषित पाणी पिते असं म्हणायला काही हरकत नाही. या ठिकाणी आम्ही नगरपालिकेला वारंवार विनंती केलेली आहे, आता पण विनंती करत आहोत की हे जे सांडपाणी सोडलेलं आहे, जे घाण पाणी सोडलेलं आहे, याची वेगळी व्यवस्था असावी, कारण हे पाणी जे आहे नदीला जात आहे. MPCBने पण याच्यामध्ये कारवाई करणं आवश्यक आहे, कारण नदी पण त्यांनी प्रदूषित होते. तर आमची प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या पाण्याची व्यवस्था लावावी व खोपोलीकरांना चांगलं पाणी मिळेल, त्यामुळे कोणी आजारी पडणार नाही याची दक्षता घ्यावी.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.